Geo Marathi, ते धडक ते धडक.
काय मग मित्रांनो, चमचमीत पार्टी करून आज धगाडा उडवायचा बेत आखताय? तर मग देशी आणि अस्सल गावरान कोंबडा असल्याशिवाय पार्टीला मजा कसली? देशी आणि अस्सल गावरान कोंबडा खरेदीसाठी विट्यातील श्री महालक्ष्मी गावरान पोल्ट्री फर्मला आजच भेट द्या. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता कुस्ती तालीम शेजारी, भाळवणी रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
11वी 12वी science, NEET, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
विट्यात कुंडल रस्त्यावर एसटी बस आणि चारचाकी गाडीचा भीषण अपघात झालाय. कुंडल नाक्यावरील वळणावर एसटी बस आणि चारचाकीची भीषण धडक झाली आहे. या भीषण धडकेत चारचाकीचा चक्काचूर झाला असून चालक जखमी झालाय. रणजित गायकवाड असे अपघातातील जखमी तरुणाचे नाव आहे. अपघातानंतर पोलीस उपअधीक्षक विपुल पाटील यांनी तातडीने घटनास्थळी भेट दिली आहे. विटा पलूस एसटी बस ही विट्यातून पलूसकडे निघाली होती, तर सांगली रस्त्याकडून येणारी चारचाकी सांगोला येथे निघाली होती. यावेळी विट्यातील कुंडल नाक्यातील वळणावर आल्यानंतर एसटी बस आणि चारचाकी गाडीचा भीषण अपघात झाला. या अपघातात एसटी बसला बाजूला धडक दिल्यानंतर चारचाकी गाडीच्या समोरील बाजूचा अक्षरशः चुराडा झाला आहे. या अपघातातील चारचाकी ही पंढरपूर सांगोला येथील बलवडी गावची असून चारचाकी चालक रणजित राजेंद्र गायकवाड हा तरुण जखमी झाला आहे.
त्याच्या डोक्याला जोराचा मार लागल्याचे सांगण्यात येत आहे. या अपघातानंतर शेजारी असणाऱ्या शिराज मिस्त्री यांनी आपला ॲम्ब्युलन्स चालक मुलगा फिरोजला फोन करून ॲम्ब्युलन्स घेऊन येण्याबाबत सांगितले, परंतु जखमीची परिस्थिती पाहून शिराज मुल्ला यांनी जखमीला आपल्या दुचाकीवरून तातडीने ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. या अपघातानंतर पोलीस उपअधीक्षक विपुल पाटील यांनी घटनास्थळी धाव घेऊन अपघाताची पाहणी केली, तर तातडीने पंचनामा करून रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्याचे आदेश दिले. या अपघातानंतर आसपासच्या नागरिकांनी देखील अपघाताबद्दल संताप व्यक्त करत प्रशासनाला योग्य त्या उपाययोजना करण्याबाबत मागणी केली आहे.
नमस्कार, मी रोहन कांबळे, आंबेडकर नगरमधील रहिवासी. आता थोड्या वेळापूर्वी विटा सांगली कुंडल फाट्यावरती अतिशय भयानक असा ॲक्सिडेंट झालेला आहे ST बस आणि फोर व्हीलर गाडीचा. तर ह्या ठिकाणी मेन चौक असल्या कारणानं ह्या चौकामधून विट्याकडे, सांगलीकडे आणि कुंडलकडे रहदारी होते. तर ह्या चौकात काहीतरी अपघात, जास्त अपघात झाल्या कारणानं या ठिकाणी स्पीड ब्रेकर व्हावेत किंवा अपघात न होण्यासाठी जे सरकारला, प्रशासनाला काय करता येईल ते लवकरात लवकर करावे, अन्यथा ह्याच्यासारखं दुर्भाग्य आमचं नसावं की ह्याच्या अगोदर भरपूर ॲक्सिडेंट झाले ना, ह्याच्यात कितीतरी मयत पावलेले आहेत. आता ह्या ठिकाणी एवढा भयानक ॲक्सिडेंट झालेला आहे की याच्यामध्ये त्या एकच व्यक्ती ड्रायव्हर असल्या कारणानं मोठी हानी म्हणजे दुर्घटना होता होता वाचलेली आहे. ST विद्यार्थ्यांनी भरलेली ST होती. STच्या बरोबर मध्यभागी धडक बसल्या कारणानं मुलांचं होणारं नुकसान आणि त्याच्यात एक सर्वसामान्याचं जीव वेठीस धरावासाठी प्रशासनानं लवकरात लवकर या ठिकाणी स्पीड ब्रेकर किंवा
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.